महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यात प्रत्येक पायरीवर संघर्ष होता. खुद बाबासाहेबांच्या शब्दात सांगायचे तर त्यांच्यासोबत दुःख सहन करायला कोणी तयार असेल तर त्या रमाबाई आंबेडकर होत्या. 7 फेब्रुवारी हा रमाबाई आंबेडकर यांचा जन्मदिवस होय. मृत्युसत्र दुःख, त्याग, समजूतदारपणा, कारुण्य, उदंड मानवता व प्रेरणास्थान म्हणजे रमाई होत्या. आज 7 फेब्रुवारी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंती देशभरात विविध उपक्रम राबवून साजरी केली जात आहे. धुळ्यातही संस्था, संघटना व पक्ष तसेच आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं जयंती साजरी केली जात आहे. त्या अनुषंगानं धुळ्यातील प्रज्ञावंत शीलवंत करुणामयी महिला विकास मंडळाच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. माता रमाई भीमराव आंबेडकर या डॉक्टर बाबासाहेबांच्या पत्नी होत्या. मात्र रमाईची खंबीर साथ आणि सहकार्य लाभल्यामुळे उपेक्षितांच्या जीवनोत्थानासाठी त्यांनी हाती घेतलेल्या कार्याला विस्तारांच्या दिशा मिळाल्या आहेत. रमाईनी बाबासाहेबांच्या समाजकार्यात त्यांना समर्थपणे साथ दिली. आज त्यांच्या जयंतीनिमित्त प्रज्ञावंत शीलवंत करुणामय महिला विकास मंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक भाग्यश्री बैसाने यांच्या अध्यक्षतेखाली जयंती साजरी करण्यात आली आहे. तर या जयंतीनिमित्त विविध उपक्रमही राबवण्यात आले आहेत. तसेच माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त गरजू महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले आहे. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम यासह 200 किलो वजनाचा केक कापून माता रमाई यांची जयंती साजरी करण्यात आली आहे.
मी ॲडव्होकेट ज्योत्स्ना जाधव. आपल्या कृषीनगरमध्ये हा पहिल्यांदा आयोजित केलेला कार्यक्रम हा खूप सुंदर करण्यात आलेला आहे. या महिला भगिनींनी आज कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये महिलांना साडी वाटप केलं, 25 महिलांना साडी वाटप, त्यानंतर मुलांचा डान्स ठेवला, त्यांची प्रतियोगिता ठेवली, त्यानंतर मोठे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं भाषण ठेवलं, काही आपले मुलांचे डान्स त्यांना पारितोषिके दिले. त्यानंतर आज केक कापण्याचाही कार्यक्रम केला. हा पहिलाच वर्षाचा पहिलाच कार्यक्रम. 106वी आपली रमाईची जयंती पुण्यतिथी आज सॉरी जयंती साजरी केली आणि त्याबद्दल हा सुंदर छोटेखानी कार्यक्रम यांनी सादर केल्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद झाला आहे आणि त्याबद्दल आम्हाला बोलवलं त्याबद्दलही धन्यवाद. जय भीम.
मी प्राध्यापिका भाग्यश्री अशोक बैसाने, राहणार कृषीनगर, संगमा चौक, धुळे. आज रमाई मातांची 126वी जयंती, त्या निमित्ताने आम्ही कृषीनगर येथे छोटेखानी कार्यक्रम सादर केलेला आहे सर्व महिलांनी मिळून आणि कार्यक्रमाची रूपरेषा या प्रकारे आहे. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार झाला, त्याचप्रमाणे जे प्रमुख अतिथी होते त्या सर्वांची भाषणं झाली. त्यानंतर रमाई जयंती असल्यामुळे आम्ही 2 किलोचा केक मागवला महिलांनी मिळून आणि तो केक देखील कापला. त्याचप्रमाणे लहान मुलांचे, ज्या लहान मुली आहेत त्यांनी रमाई गाण्यावर डान्स देखील बसविलेला आहे आणि अशा पद्धतीने आम्ही आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याचप्रमाणे मला ह्या कार्यक्रमाला मदत म्हणून वर्षा गांगुर्डे, त्यानंतर रजनी खैरनार, चंद्रकला सूर्यवंशी, संघमित्रा बैसाने, ॲडव्होकेट धनश्री बैसाणे, त्यानंतर श्वेता जाधव, ज्योत्स्ना जाधव, सीमाताई आखाडे आणि आमच्या वहिनी कल्पना जाधव या सर्वांची मला खूप मदत झाली. त्याबद्दल रमाई जयंतीची जो कार्यक्रम आहे तो मी पहिलाच कार्यक्रमाचं आयोजन इथं केलेलं आहे. पहिलंच वर्ष आहे. त्यानिमित्ताने मी 25 महिलांना साड्या देखील वाटप केलेलं आहे आणि त्याप्रमाणे खीरदान देखील मी केलेलं आहे.
सदर या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्षा प्राध्यापक भाग्यश्री बैसाने, सचिव वर्षा गांगुर्डे, संघमित्रा बैसाने, रीना चव्हाण, मंगल बैसाने, चंद्रकला सूर्यवंशी, रजनी खैरनार, शारदा भामरे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.